तर कसे मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एक ब्लॉगमध्ये. आता आज आहे आषाढी एकादशी आणि त्यानिमित्त मी चाललेलो आहे म्हणजे आपले जे हार वगैरे आहेत ते आणायला. आणि आज एक मूर्ती पण लावून घेतली आपण, जे बालाजीवरून आणली होती मूर्ती, व्यंकटेश बालाजी गेलतो, ते मूर्ती पण लावून घेतलेली आहे. आता सध्या कामात होतो. आता काय करतो, हार आणून देऊयात घरी, हार वगैरे सगळं. आणि नंतर खाली म्हणजे गावात नाशिकचे वगैरे मित्र आलेत, त्यांना जाऊन भेटून येऊया. चला मित्रांनो, आता निघालोय आपण आपल्या मित्रांना भेटायला, जाऊयात. आता घरी आणून दिले हार वगैरे, आता तुम्हाला नंतर दाखवेन ज्यावेळेस घरी जाईल माघारी त्यावेळेस दाखवेल कसा सजावट वगैरे काय केले बहिणीने, बहीण आल्यावर केले. आज जाऊयात, निघाला. आतला आज आज आतलं रस्ता झाला, हायवे नाही चालू, हायवे पलीकडे राहिला, आतल्या रस्त्याने चाललोय आज. आता गर्दी हायवेला जाऊन मस्तपैकी गाठी भेटी करून येऊयात. तुम्हाला गावातली गर्दी कळलं आज कशी आहे काय ते एकादशीला. चला त्यांना कॉल करून घेतो मी आता. आता आपण चाललो नवीन कर्नाटकापासून जसं खाली चाललोय, तर इकडं पण बऱ्यापैकी आज गर्दी आहे. एवढी गर्दी नसती जर, म्हणजे असती पण आहे बऱ्यापैकी यावेळेस पण गर्दी. आता चाललोय खाली, त्यांना जाऊन फोन तर लागला नाही, अजून एकदा फोन करून बघतो. दर्शन त्यांना जाऊन खाली दर्शनाला गेले असतील तर परत माघारी येईल, पण तुम्हाला तेवढं तेवढं करून दाखवतो मी कसं काय ते. चला जाऊयात डायरेक्ट खाली मित्रांनो भेटायला.
आता इथे खाली आल्यानंतर सूरज दुकाने आलतो. त्याच्यानंतर नेमकं तिथं आल्यावर कळलं की आमच्या मंडळातर्फे, आमच्या गणपती मंडळातर्फे वारकऱ्यांसाठी आपलं जे हे असते तर फराळ, त्याची वाटप चालू होती. आणि मग तिथं गेल्यावर जरा बरं वाटलं की खाली आलं सारथी लागलं की बाबा येऊन चांगलं झालं, पण खाली एवढ्या गर्दीतनं आलो, बाईक चालवत वगैरे किंवा चालवत, ते चांगलं झालं तुम्ही. आणि वारकऱ्यांचा प्रतिसादसुद्धा मस्त होता की वारकरी येत होते वगैरे, त्यांनी घेतलं, पोटभर खाल्लं, त्यांचं मनात संतुष्टी बघून आम्हालाही चांगलं वाटत होतं की सगळ्यांना कसं काय आहे ते.
तर बघितलं मागं मागाशी बघितलं सगळं संपलंय. राजदादा इकडं आलाय आता, म्हणजे मागाशी आलाय आता नाही. कसं वाटतंय, सोपा आहे का विषय टाकणं?
सोप्पा आहे माझ्यासाठी, सोप्पा आहे.
होय की, रात्री कसं झाली चाळीस, आता सांगत होता की एकटाले झालं आणि सकाळपासून असं उभा आहे तसंच उभा आहे.
अजून पण आहे, अजून तयार आहे एक रात्र भरायला.
एक रात्र उभं नाही म्हणा, उभं लागतं, विषयच नाही.
चाल ना, उद्या करायचं आहे मग टाकून करायला.
सगळं झालं, सगळं आता सगळं तिथलं प्रसाद वगैरे संपला. बसलो आता मित्रांच्या फोन येतो, फोन लागणार झाला, त्यामुळे आपला सूर्य दुकाने बसलोय. राजदादा वगैरे आला, तुम्हाला गणपतीच्या ब्लॉगमध्ये कळेल सगळे. आता पोरं दिसतील अजून.
आता जस्ट घरी आलतो आणि घरी आल्यानंतर हार वगैरे घालून घेतले. तुम्ही पहा आता व्यंकटेश्वर मूर्ती वगैरे लावलेली, ते सगळं कसं सजावट केलेली.
आता तुम्ही ज्या म्हणजे क्लिप बघितली मित्रांनो, ती म्हणजे कसं असतंय, एकादशीच्या रात्री आज आहे. एकादशीच्या रात्रीला पूर्ण रात्र अं, जागरण असतं. तर अजून तुम्हाला दाखवतो तुम्ही थांबा. म्हणजे ते पूर्ण रात्रभर जागरण करतात आणि जागरण करून अभंग किंवा कीर्तन, म्हणजे कीर्तन नाही, अभंग वगैरे म्हणत राहतात. आता तिकडे गेलो नाही मी, गर्दी वगैरे त्यामुळं, पण आपल्या घराजवळच तर दाखवतो तुम्हाला. तिथं आहे, तिथं आहे, तिथले आहे, ते आता बस जस्ट बंद झालेत. तिथं एकच चालू आहे सध्याला अजून, इथं इथं चालू झाले. असते अभंग वगैरे रात्री असते. उद्या सकाळ सकाळी नाही म्हणलं तर तुम्ही सात आठ वाजता तर निघतेच. पण आता आजचा एकादशीचा ब्लॉग काय केला आपण, जेवढं तुम्हाला दाखवलं करता येईल तेवढं केलं. मित्रांना भेटायला गेलो, पण त्या मित्रांना गर्दी उडी होती, त्यात आमची चुकामुक झाली. मला ते त्यांचे ज्या ठिकाणी राहिले होते ते रेखान सापडतं सापडना, म्हणजे सगळं करून बघितलं, त्यामुळं त्यांना भेट भेटणं तर झालं नाही. पण आपलं त्यांना निमित्ताने आपण गेलो मित्रांना भेटायला, पण त्या निमित्ताने आपण काय बघितलं की मंडळातर्फे चालू होतं वाटप, त्यात आपण थोडंसं हातभार लागला काय का होईना, ते एक भारी झालं. आणि परत एकदा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चांगले सबस्क्रायबर वाढत चाललेत, असं नाही की हे नाही, तुमचा प्रतिसाद चांगला भेटत चाललेला आहे, त्यासाठी तुमचा धन्यवाद म्हणजे मा-, मानतो मी की थोडंफार सपोर्ट करताय, कसं का असं मी करतोय व्हिडिओ आणि तुम्ही सपोर्ट करताय मला. काय करणार, माझ्या कुठं आत्ता मागच्या महिन्यापर्यंत दीडशे होते, आज दोनशे पन्नास झालेत, जवळपास वाढत चाललेत. शंभर एक एक सबस्क्रायबर वाढते, जेवढं मला खुशी वाटते भारी की, की काय ना काय तर आपण करतोय थोडंफार, त्याला लोकांना पटतंय, ते काय आवडतंय कसं का होईना. तर असंच सपोर्ट करत राहावा, मनाला चांगलं वाटतं खूप की आहेत आपले, म्हणजे कोण ना कोणता सपोर्ट करतंय, असं सपोर्ट करत राहावा.